नमस्कार मित्रांनो, मी निलेश नागती, बोरघरचा लाडका निलेश या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण चालू आहे बोरमाचला, मानगाव निजामपूरमध्ये पावसाळी पिकनिक ऑफिसची चालले. तर आज आपण अटल सेतू हा पाहणार आहेत आणि अटल सेतूसाठी स्पेशल आम्ही प्लॅन केलं होतं की इथूनच जायचं करून बघूया कसा प्रवास वाटतो ते. चला तर बघूया. बघूया टोल किती घेतला आहे. मिनी बस आहे म्हणून 400 रुपये घेतलेत टोलचे.
झाला गुन्हा, तुझ प्रेमात पडली माझे नाही गुन्हा, तुझ प्रेमात पडली माझ्या नाही गुन्हा. सांग ना तुझ्या वचन दिले तुम्हाला.
अंगणा.
बघून तुला गेलाय जीव पपईवरती गेलं या ध्यान, पपईवरती गेलं या ध्यान, पपईवरती गेलं या ध्यान. डोळे रोखून अशी तू पाहतेस काय, डोळे रोखून अशी तू पाहतेस काय, नाका मेंढडीच्या बाई तुझी पपई देतेस काय, अग मेंढडीच्या बाई तुझी पपई देतेस काय.
कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. गावरान कोंबड ऑलवेज गड्या टेस्टीच लागतय. गावरान कोंबड ऑलवेज गड्या टेस्टीच लागतय. कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. गावरान कोंबड ऑलवेज टेस्टीच लागतय. ए गावरान कोंबड ऑलवेज बर का टेस्टीच लागतय.
तुकडा तोडून बघतो लई टेंडर हाय, या कोंबड्याचा नाद लई डेंजर हाय. ए तुकडा तोडून बघतो लई टेंडर हाय, या कोंबड्याचा नाद लईच डेंजर हाय. व्हॉट्सअप वरती केला या ग्रुप मी, व्हॉट्सअप वरती केला या ग्रुप मी, टाकला फोटो ती प्रेस्टीज वाढते. सकाळी हागलंय, दुपारी.
ए नाश्ता. बोरमाच हे गाव सह्याद्रीच्या उंच उंच पर्वतांमध्ये बसलेलं आहे आणि ह्या उंच उंच पर्वतातून लहान मोठे धबधबे खूप सुंदररित्या दिसतात.
आभाळ माया मेघांची छाया तुझी रानमाळावर, मुठभर धान्य पेरल मी तू दिलस पायली भर. हिरव्या हिरव्या मळ्यात डोलतो भात त्या लोंबीवर, हिरव्या हिरव्या मळ्यात डोलतो भात त्या लोंबीवर. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. सर सर रोयनीच्या धारा, बीज पेरले सोनसरा, बीज पेरले सोनसरा, बीज सोनसरा.
काय सांगू मनीचा भाव जरा, जशी गर्भिण ही वसुंधरा.
जशी गर्भिण ही वसुंधरा, जशी गर्भिण ही वसुंधरा.
गौराई माय माझी भाकरी घेऊन येई शेताच्या बांधावर. गौराई माय माझी भाकरी घेऊन येई शेताच्या बांधावर. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर.
हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर.
त्या नांगराला लाविता फाळ, आली भूमीला प्रसूती कळ.
आली भूमीला प्रसूती कळ, आली भूमीला प्रसूती कळ.
बीज अंकुर तृण मुळावर, जरी काळी आई माझी खडकाळ.
जरी काळी आई माझी खडकाळ, जरी काळी आई माझी खडकाळ.
नऊ चैतन्या पालवी सृष्टी तू एक विश्वंभर. नऊ चैतन्या पालवी सृष्टी तू एक विश्वंभर. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर.
हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर.
मी जगतो कस तू जाणत हाय, आज मरण उद्यावर ढकलत हाय.
आज मरण उद्यावर ढकलत हाय, आज मरण उद्यावर ढकलत हाय.
या शेतकऱ्या सावरशील काय, डोळ्यातील पाण्याचा भरवसा नाही.
डोळ्यातील पाण्याचा भरोसा नाही.
मुंबईचा राजा रोहित शर्मा, मुंबईचा राजा रोहित शर्मा.
हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर.
हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर.
हिरव्या हिरव्या मळ्यात डोलतो भात त्या लोंबीवर. हिरव्या हिरव्या मळ्यात डोलतो भात त्या लोंबीवर.
हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. हे गणराया.
तिकडे जा.
अरे गेले ते तिथूनच जाणार ते. जाऊ दे,
कुठून जे काढतो त्याच्यापेक्षा भारी आहे.
तिथनं उडी मारतो वरनं.
बोला बघतो एवढा नाही दगडी नाही.
आम्ही बोरमाच गावातून निघालो कुंभे गावाकडे जायला. कुंभे गावात वरती कुंभे धबधबा पाहण्यासाठी गेलो तर खूप मुसळधार पाऊस. जसं रायगडला ढगफुटीची परिस्थिती होती तशीच सेम इथे परिस्थिती होती, तसाच मुसळधार पाऊस होता. पाऊस आणि धुकं एवढं होतं की आम्हाला पुढचं काहीच दिसत नव्हतं रस्त्यावरचं. त्यामुळे आम्हाला जो धबधबा खाली पडताना समोरून पाहायचा होता ते क्षण आम्हाला बघायला मिळाले नाही. त्यामुळे असेच आम्ही खाली उतरतो. या झाडांच्या मागून वाहत कुंभे धबधबा खाली पडतो.
घेतलाय दशरथने घेतलाय.
हा धबधबा कुंभे डोंगरातूनच खाली वाहतोय, पण आपण अंदाज लावू शकतो की कुंभे धबधब्याचं रुद्ररूप कसं असेल.
चांगला वाटलं आता पाऊस पडला.